नीट व्यवस्थित पोचलो म्हणजे बस झालं. काय मित्रांनो, कसं वाटतंय? सांभाळून रे, खाली दरी. 7 वाजायला आलेले आहेत आणि वाट जास्त दिसत नाही आहे. अजूनही आम्ही गडाच्या मंदिरापर्यंत पोचलेलो नाही आहोत. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी प्रवीण सोनविलकर स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, मी गाडीतच बसलेलो आहे आणि परत एका ट्रेकवरती चाललेलो आहे. टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल की ट्रेक कोणता आहे. बरोबर आहे, हरिश्चंद्रगडला चाललो आहोत. मी आहे, कुशल आहे माझ्याबरोबर. तुम्ही त्याला पाठीमागच्या ट्रेकमध्ये बघितलंच होतं, 2 दिवस 6 किल्ल्यांमध्ये. आणि त्याच ट्रेकच्या वेळेस मनीष होता, तो सुद्धा आहे. सो आम्ही तिघंजणच आहोत आणि 2 दिवसाचा ट्रेक असणार आहे आमचा. आताच आम्ही चालायला चालू केलेलं आहे आणि पाऊस पडायला लागलेला आहे. तिकडून वाट नव्हती का रे ती खालती? अरे ही आहे की वाट, उगाचच इकडून आले. पाऊस येतोय, तुम्हाला दिसत असेल. आणि आता आम्हाला चितळावरून जायचं आहे. सो पाण्यामुळे आधीच इथे बरंचसं शेवाळ जमा झालं आहे. हे इकडे खाली दिसत असेल तुम्हाला. इथून खालती, सरळ खालती, सॉरी. सो जरा आता लक्ष देत देत जायचं आहे. काही ठिकाणी स्टेबल आहे, काही काही ठिकाणी बरीचशी शेवाळं जमा झालेली आहेत.
व्ह्यू बघा, डोंगर रांग तिथपर्यंत दिसत आहे सगळं, मस्त आहे सगळं, ऑसम नजारा आहे. वातावरण खूप चांगलं आहे. गडाकडे जायची वाट, जुन्नर तालुका, अकोले तालुका आणि ही TOLARKHIND ही वाट आहे वरती जाण्यासाठी. इथून पाठीमागून आम्ही आलो आणि जसं दिसत असेल तुम्हाला बरंच वरती चढायचं आहे. पाऊस पडतोय, रिमझिम रिमझिम चालू आहे त्याची आणि त्यामुळे वातावरण थंड आहे. बरं वाटतं, जास्त दमलो नाही आहोत. आणि फक्त एवढंच विश करतोय की पाऊस खूप जोराचा नको येऊ, कारण खूप इक्विपमेंट्स आहेत आणि जेवण वगैरे आहे ते भिजायला नको. आणि स्लीपिंग बॅग घेऊन आलो आहे फर्स्ट टाईम, सो ट्राय करायची आहे तीसुद्धा आणि तिला सिक्युअरली मला घेऊन जायचं आहे न भिजवता. सो बघू आता कसं होतं. सो आता मी ह्याला हेडला परत अटॅच करतो आहे आणि तुम्हाला मी जे बघतो आहे ते कॅमेऱ्यामधून सुद्धा दिसणार आहे. सो पुढे बघा. चला, प्रॉपर प्लॅनिंग करून आम्ही सगळ्या गोष्टी बांधून घेतल्या होत्या, पण पावसामुळे आम्हाला परत सोडून त्या प्लास्टिकमध्ये गुंडाळाव्या लागल्यात. जसे की ही माझी स्लीपिंग बॅग, ह्या गोष्टी, टेंट वगैरे. आणि आता आम्ही चाललो आहोत वरती. महादेव महादेव. तरी या दगडांवरती इतरही जे गिर्यारोहक आहेत, ते पर्यटक आहेत, ते जात आहेत, त्याच्यामुळे जास्त शेवाळ नाही आहे. सो आम्ही इझिली जाऊ शकत आहोत. बट तुम्ही इकडे बघत असाल तर या बाजूला बऱ्यापैकी शेवाळ आहे, ह्या ठिकाणी असं शेवाळ नाही आहे. त्या साईडला नगर आहे, या साईडला पुणे आहे आणि आम्ही TOLARKHINDीतून वरती जात आहोत. नीट व्यवस्थित पोचलो म्हणजे बस झालं, देव पावला आम्हाला. सो गाईज, कसं वाटतंय? ॲक्च्युली गार गार वाटतंय, कारण पावसाने भिजलो आम्ही आणि मजाही वाटते, एक्सायटिंग आहे खूप. खालती बघत असाल ग्रीनरी, तिकडे जरा येलो शेड आहे, सगळ्या पर्वतरांगा दिसतात मस्त.
लास्ट टाईम मी ह्या वाटेवरती एक 2 वर्षापूर्वी आलो होतो आणि त्यावेळेस उन्हाळा होता, कडक ऊन होतं आणि खूप दमलो होतो ह्या वाटेवरती. आणि मला आत्ता जास्त दमायला असं होत नाही आहे, कारण पाऊस पडला आहे, वातावरण थंड आहे, बरं वाटतंय. काय मित्रांनो, कसं वाटतंय? एक नंबर. आणि ठिकठिकाणी असे रॉड्स लावलेले आहेत, सो तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांना पकडू शकता. सांभाळून रे. वरती वरती या साईडला बा, इकडे खोचे या. मस्त मस्त, सांभाळून पोचलो. सो आम्ही तिथे उभे होतो खालती आणि आम्हाला वाटलं आम्हाला असं चढावं लागणार आहे, बट आम्हाला ही वाट दिसली आणि आम्ही आता इथून जातो. सो ही एक नॉर्मल वाट आहे. सो वाव, इकडून सुद्धा आहे, स्टेप्स आहेत खालतून तसे इथपर्यंत यायला, आणि आम्ही इथून यायला ट्राय करत होतो. असं नक्कीच खाली पडलो असतो. इथे काही गुफा आहेत, एमर्जन्सीमध्ये थांबायला चांगला ऑप्शन आहे. ह्या वाटा खूपच छोट्या आहेत, ही वाट आणि खाली दरी.
पण व्ह्यू मस्त आहे. मस्त वारा सुटलाय आता. हा हा हा, एक नंबर. <laughs> एसी झक मारते, एसी फेल आहे भाई इधर, जबरदस्त. फायनली इथे पोचलेलो आहोत. Wow, super. Finally 6 वाजून गेलेले आहेत आणि अंधार पडतोय. आणि हे समोर बघत असाल काळोख आहे सगळं अजून. <laughs> सो काळोखातून आता जात आहोत आम्ही. थोडासा उशीर झालेला आहे, अंधार पडलेला आहे, 6:30 वाजलेले आहेत. पण इकडे झाडे झुडपं जरा जास्त असल्यामुळे आम्ही अंधारामध्ये अडकलो आहोत. पॉवरफुल जरा बॅटरी आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे आम्ही इझिली जाऊ शकतो. 7 वाजायला आलेले आहेत आणि वाट जास्त दिसत नाही आहे. सो वरती आता तुम्हाला जे दिसते ती माझी एक लाईट आहे, ती मी ट्रायपॉडला म्हणजे जे सेल्फी स्टिक आहे तिला कनेक्ट केलेली आहे आणि आता जुगाड करून आम्ही चाललेलो आहोत. सो बघूया आता कधीपर्यंत पोचतो. रस्ता दिसतोय तरी अजून किमान 20 मिनटं तरी लागतील पोचायला आम्हाला असं वाटतंय. बरीचशी वाट आम्ही कवर केलेली आहे, बघू आता. आम्ही थांब थांबा, पायाकडे बघत बघत या. होप सो थोड्या वेळात आम्ही पोहोचू. माहीत नाही यार, खरंच माहीत नाही आहे कुठेच आहे काय आहे, दिसत नाही आहे. मित्रांनो अजूनही आम्ही गडाच्या मंदिरापर्यंत पोचलेलो नाही आहोत. हे आम्ही आणि इकडे मनीषच्या हातामध्ये एक लाईट आहे. आम्ही कसे बसे कसे बसे करत चाललेलो आहे. ते बघा ही लाईट लावलेली आहे पुढे. <laughs> नाईट ट्रेकसुद्धा आमचा कंप्लीट झालेला आहे. फक्त प्रॉब्लेम हा आहे की जास्त दिसत नाही आहे आणि बाजूला जी झाडं आहेत त्याच्यामध्ये किडे आहेत छोटे छोटे आणि ते त्रास देत आहेत आम्हाला, कारण लाईटीच्या प्रकाशाला सगळेच्या सगळे येतात, त्यामुळे कळतच नाही आहे. वेळेत पोचलो तर बरं. थोड्या वेळापूर्वी एका दुकानाच्या इथे थांबलो होतो, तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या दुकानापासून अजून 20 मिनिटावरती मंदिर आहे आणि एक तासाभराच्या अंतरावरती KOKANKADA आहे. आता खूप चालल्यानंतर आम्ही मंदिराजवळ पोचलो आहोत आणि हे आजूबाजूला आमच्या शॉप्स आहेत.
मंदिराच्या इथे पोहोचलो आहे. खालती मोठं मंदिर आहे आणि वरती गुफा आहेत. सो आम्हाला जायचं आहे कोकण कड्यावरती आणि रात्रीचं तिकडे जाणं थोडंसं अवघड आहे असं सगळेजण म्हणतात. सो आता काय करावं काय कळत नाही आहे. बट मनीष गेला आहे विचारायला की तिकडे एक ओळखीचा आहे त्याच्या, सो तो अवेलेबल आहे का, आणि जर तो तिकडे असेल सो आम्ही इथून तिकडे जाऊ आणि कॅम्प करू तिथे आणि तिथे राहू. जेवणाची सोय वगैरे आमची तिकडे होणार आहे.